चोरी, लुटमारी या अशिक्षित लोकांच्या घटना, चोर, त्यानंतर काही टोळीनं आले तर ते दरोडेखोर, असं एक सर्वसाधारण आहे. परंतु फसवणुकीचे दरम्यान कोर्ट याला जी फसवणूक झाली त्याला व्हाईट कॉलर चोर म्हणतात. म्हणजे हे व्हाईट कॉलर गुन्हेगार असे त्यांना म्हणायचं. म्हणजे चांगले शिक्षित. आणि तशाचमध्ये आता लाचलुचपतवाले, हे भ्रष्टाचारी म्हणतो त्यांना आपण, भ्रष्टाचारी नाही ते चोरच. त्यानंतर हे चिरीमिरी घेणारे ते चोरच. फक्त यांचं कसं, हे प्रशिक्षित म्हणजे चांगले कपडे वगैरे घातलेले मस्त सरकारी नोकरी करणारे किंवा कशा कशा पद्धतीचे असे जे घेणारे असतात. दरवर्षी लाखो लोक नाही तरी काही हजारामध्ये हे असे चिरीमिरी घेणारे सरकारी अधिकाऱ्यामध्ये सापडतातच, लाचलुचपतवाले. त्यानंतर अशा पद्धतीचे जे लोक असतात संपूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावर काही विशेष कारवाई होते असे काही नाही आहे. परंतु काही ठिकाणी मात्र आता एक नवीनच हे केलं पाहिजे, भ्रष्टाचारी म्हणण्याऐवजी त्यांना चोर म्हणणं हे अतिशय महत्त्वाचं होईल. कारण ही राजरोसपणे लाचलुचपत घेणारे यांनाही चोरच म्हणायचं, भ्रष्टाचार करायचे त्यांनाही चोर म्हणायचं. आणि अनियमितता म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये तो जो शब्द केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा यांनी काहीतरी गडबड केली आणि एक व्यवस्थित प्रकारे जे काम करायचं होतं ते केलं नाही, म्हणजे ते त्या पद्धतीने ते चोरीचे साथीदार चोरच. तर असे जे चोर आहेत, भ्रष्टाचारी आहेत, यांना पकडणं सहजासहजी साध्य नसतं. आता एक अशीच एक घटना खेड तालुक्यामध्ये घडली आणि त्या आमदारच कशा पद्धतीने काय घडलं ते एक महत्त्वाचं म्हणजे ही जी घटना घडली ही अक्षरशः चोरीची आणि 5 लाख रुपयाची घटना आहे, म्हणजे साधी सुद्धी घटना नाही आहे. काय केलं यामध्ये एक असा प्रकार घडलेला आहे. तर एक म्हणजे परिस्थिती असते की सरकार जर ज्यांच्या धरण क्षेत्रामध्ये ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना सरकार नवीन जमिनी देतं. अर्थात त्या नवीन जमिनी दिल्या त्या कुठं दिल्या काय दिल्या हे काही कोणाला माहीत नसतं, फक्त नाव असतं सातबारा, ही तुला खेड तालुक्यात दिली, तुला संगमनेरमध्ये दिली, तुला नाशिकमध्ये दिली, तुला कोल्हापूरमध्ये दिली जमीन, अमुक अमुक गावात तमुक तमुक भागामध्ये, असं फक्त सांगितलं जातं. आणि त्यानंतर त्या त्या पद्धतीने त्याच्याकडे पत्र दिलं असतं, परंतु त्याने ते पाहिलेलंच नसतं. असाच प्रकार गुंजवणी धरणात, आता गुंजवणी हे धरण आलं भोर तालुक्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक विठ्ठल शिराळे म्हणून आहेत, ज्ञानोबा विठ्ठल शिराळे, म्हणजे विठ्ठल शिराळे यांचे पुत्र ज्ञानोबा विठ्ठल शिराळे, ज्ञानोबा. तर ह्या ज्ञानोबाला काही जमीन मिळाली. ते राहणारे वेल्हे निवी, तालुका वेल्हे तालुक्यातील निवी या गावचे ते राहणारे होते. त्यांना एक जमीन पुनर्वसनामध्ये खेड तालुक्यामध्ये मिळाली. खेड म्हणजे खेड राजगुरुनगर येथे मिळाली. आता ही जमीन मिळाली तर हे जमीन अतिशय एकदम चांगल्या पद्धतीची व्यवस्थितरित्या. तर ही जमीन मिळाल्यानंतर या जमिनीवर कोणाचा एजंटांचा डोळा, कारण एजंट हे त्यांना पूर्ण माहीत असतं की ह्या माणसाला इथं जमीन मिळालेली, हा माणूस काही इथं कसायला येणार नाही. मग ही जमीन याला जर विकली तर आपल्याला खूप पैसे मिळतील, पण हे खरेदी खत केलं पाहिजे आणि त्याच्याकडून आपण ते दुसरे दोन लोक नवीन उभे केले पाहिजेत. अशा पद्धतीचा प्रकरण या लोकांनी केलं. आणि मग काय केलं तर हे जे ज्ञानोबा विठ्ठल शिराळे आहेत, हे निवी तालुका वेल्ह्याचे, यांना हे खेड तालुक्यामध्ये म्हणजे राजगुरू तालुक्यामध्ये जमीन मिळाली. आणि मग त्यांना या 13 जून 2025ला त्यांना परत या जमिनीचा ताबा देण्यात आला. सरकारी अधिकारी वगैरे जाऊन बाबा ही तुझी जमीन आहे म्हणून. आता हे सगळ्या लोकांना माहीत झालं. आता हे माहीत झालं, पण लगेच त्यांनी ह्या ज्ञानोबा विठ्ठल शिराळाला गाठलं की अरे बाबा ही जमीन आहे, इकडं तू राहतो कुठं, तिकडं निवीला राहतो, वेल्ह्यामध्ये, इकडे येणार आहेत का नाही, मग विकून टाका एक तुला जमीन, आम्ही तुला मोठं गिऱ्हाईक देतो मोठं आणि त्याचा मोबदला देतो. किती आहे तुझी 5 एकर जमीन आहे, 5 एकर काय भावाने देतो, किती देतो, कशा पद्धतीने तुला मी त्याचे काय इतके पैसे देतो तितके पैसे, असे एजंट लगेच सुरू खरेदी विक्री एजंट करणार आहे ती. तर त्याने ती लगेच सुरुवात केली बोलायला. आणि मग त्यांनी सांगितलं हा बाबा ठीक आहे ठीक आहे. आता याच्यामध्ये काय प्रकार होतो की सदर जमीन आहे त्या जमिनीचे कागदपत्र दे आम्हाला. मग त्या माणसाने ते कागदपत्र दिले. कागदपत्र दिल्यानंतर तिथं काही नवीन लोक आले परत त्याच्यामध्ये, हे एजंट. आणि मग त्यांनी लगेच लोक आल्यानंतर त्यांनी मग वेगवेगळ्या करेन हे धर तुला थोडे पैसे आणि मग दस्त खाते एक खरेदी खत करण्याऐवजी तू एक साठे खत कर आणि अनामत रक्कम घे, बाकीची रक्कम तुला देतो. म्हणजे तेवढ्यावरच ते भागवायचं आणि हे करायचं. आता साठेखत केल्यानंतर जमिनीची जी खरेदी विक्री नोंद केली जाते ती दुय्यम निबंधकाकडे केली जाते. आता मग ह्यांनी काय डाव साधला, यांनी असं केलं एक महत्त्वाचं म्हणजे की एकतर आता सरकारने काय केलं, महसूल विभागाने सर्व ज्या नोंदी आहेत त्या ऑनलाईन करायच्या, म्हणजे पैसे घेणं किंवा न देणं, दोन्ही पार्ट्या आल्या पाहिजे, दोन्ही ऑनलाईन, दोघांचे ठसे, दोघांचं तिथं फोटो, दोघांची माहिती सर्व आलं पाहिजे. आणि हे जे असतं हे ऑनलाईन करायचं. पण या लोकांनी काय तर एक मजा केली की एक त्यांनी दुय्यम निबंधक आहे सुनील परदेशी नावाचा, त्याला 10 लाख रुपये देतो, 5 लाख रुपये देतो असं काहीतरी सांगितलं. आणि मग तू काय कर आता, हे जे भाग आहे हा ऑफिस संध्याकाळी 5 वाजता सुरू होतं, मग फटकन जाऊन त्यांनी आता अशी वेळ साधायची की दुसरे लोक नाही आले पाहिजे, कोण नाही आले पाहिजे. 5 वाजता गेले त्याच्या ऑफिसमध्ये, त्यांना काय सांगितलं वाटतं, काय देण्या घेण्याचा त्यांचा काय व्यवहार झाला झाला. आणि त्यानंतर एक शेवटचं होतं, मग ऑनलाईन नोंदणी न करता त्यांनी काय केलं, एक साधे कागदपत्र घेतले, त्याच्यावर आपलं सगळं भोगवाटा वर्ग शर्त लागू असताना शेतकऱ्यांनी त्या शेतकऱ्याला एकाने पळून नेलं. त्यानंतर कार्यालयीन जी वेळ होती म्हणजे संपायला 10 मिनटं राहिले, 5 मिनटं राहिले, तेवढ्या वेळामध्ये लगेच यांनी ते दस्त केलं आणि चालले. आता आता ते निघणार, शेवटची सही करणार, तेवढ्यात हा आमदार तिथं टपकला 10-15 लोकं घेऊन. आता बघा, आता इथं परिस्थिती, हे जे आमदार आहेत हे आहेत आपल्या याचे आमदार, कुठले खेड तालुकाचे आमदार आणि अत्यंत कार्यक्षम आमदार होते हे, आणि खूप लोकांमध्ये प्रसिद्ध आणि चांगल्या पद्धतीचं काम करणारे आमदार म्हणून त्यांचाही लौकिक होता. आणि ते आमदार म्हणजे आता त्यांचं नाव दिलीप मोहिते पाटील. आता दिलीप मोहिते पाटील अगदी 2च मिनटं राहिले होते फक्त, आणि दिलीप मोहिते पाटील आणि त्यांच्याबरोबर काय 10-15 लोक, कसं माहीत झालं त्यांना काय माहिती, कारण गुप्तहेर त्यांचे बरोबर व्यवस्थित असतातच. आणि त्यांनी ते सांगितलं की असा असा प्रकार झाला आहे आणि 2 मिनटामध्ये आता हे निबंधक बाहेर निघणार आहेत आणि त्यांचे लोकही बाहेर येणार, खरेदी खतही झालं, त्यांचं सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आणि मग हे आमदार तेथे आले आणि मग आमदार आल्यानंतर त्यांनी काय एकंदरीत हे केलं हे आता तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका. हे आमदार आपले दिलीप मोहिते पाटील आणि हे जे आपले दुय्यम निबंधक आहेत तर त्यांच्यामधील जे बोलणं आहे ते आता तुम्ही या संदर्भामध्ये थोडंसं ऐका, म्हणजे तुम्हाला त्यामधून जी महत्त्वाची गोष्ट आहे ती समजू शकेल, म्हणजे नेमकं काय झालं. कारण एक ऑफलाईन नोंदी तर करता येतच नाही आहेत एक. आणि मग हे जे आपले दुय्यम निबंधक आहेत सुनील परदेशी म्हणून, तर त्यांना देखील यांनी बोलावून घेतलं, म्हणजे तेथेच गेले ते, त्यांना उठायला वेळ मिळून दिला नाही, ते उभेच राहिले. आणि मग हे आमदार गेल्यानंतर काय म्हणतात ते पाहून घ्या एकदा, आणि मग आपण पुढचं बोलू.
एखादा प्रॉपर्टी दिली, रजिस्टर ते लोक तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांना काय सांगितलं की ऐका, आले, तुम्ही म्हणले लॉक काढा, मग आपण डॉक्युमेंट करू.
माझ्याकडे नाही आलं सर त्यातलं कोणी.
आणि त्याच्यानंतर तुम्ही हे 5:30 वाजता ऑफलाईन डॉक्युमेंट केलं,
जी सर, हो बरोबर आहे.
त्या माणसाने 5 लाख रुपये घेतले.
नाही सर,
साहेब, मला येऊन सांगितलं त्यांनी.
आता ह्याच्यामध्ये ऑर्डर तुम्ही बघितलं ना?
याच्यात लॉक न करता इतरांचे डॉक्युमेंट तुम्ही करत नाही आणि याचं डॉक्युमेंट तुम्ही लॉक असताना काय केलं तेवढं उत्तर द्या मला.
नाही, ह्याच्यामध्ये हा दस्ता आहे ना, हा जसं सर हेड ऑफिसकडे चेक करून आला होता आणि त्याच्यानंतर आपण केलेला आहे.
ऐका, त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला, तुम्ही काय सांगितलं?
हां जी सर, बरोबर आहे.
देशपांडे साहेबांनी सांगितलं मला.
हो हो, त्यांच्याकडे चेक करून आला.
देशपांडे साहेबांनी मला सांगितलं, मी सांगितलेलं नाही, त्यांनी खाली काय उद्योग केला मला माहीत नाही.
हो. नाही, तसं नाही.
काय त्याच्यानंतर
आता ह्याच्यामध्ये सगळे ऑर्डर आहेत आपल्याकडे ह्याच्यामध्ये.
देशपांडे असं म्हटले की त्यांनी त्याला याची परवानगी काढली तहसीलदाराची, ती परवानगी काढा मला दाखवा.
आता ह्याच्यामध्ये हे काय परवानगी आहे नाही, तहसीलदारने वर्ग एक केले, ही परवानगी त्याची सर.
काय हो साहेब, मान्य, लॉक काढले काय सांगा, परमिशन दिली यांनी, पुनर्वसन दिली, पण
वर्ग एक त्यांना करून टाकला तो डॉक्युमेंट. हां हो, नाही लॉक नाही केला त्यांनी, मी काठी हो परमिशन दिली होती त्यांनी. हो, मग हा ह्या पत्राबरोबर त्यांनी ते लॉक ओपन केलं पाहिजे, त्यांनी नाही केलं ते त्यावेळेस खरं तर.
अहो साहेब त्यांना सांगायला लागतं त्यावेळेस ते लॉक ओपन करता, ही प्रोसिजर आहे.
हां हो हां बरोबर आहे ना सर. हो नाही, मला घाईचा विषय नाही सर.
मग तुम्हाला एवढी घाई का होती? तुम्ही त्यांच्या अगोदर एकाने त्यांचं साठेखत पॉवर ऑफ अटर्नी घेतली, त्या ह्या माणसानी शेतकऱ्यांना पळून नेलं आणि तुमच्याकडे डायरेक्ट आणलं.
हां नाही नाही, मी ह्याच्यामध्ये आहे ना. हम्म, हम्म, हां
मग पुनर्वसमध्ये एक एक याला दोन दोन लोकांना परमिशन दिली जाते का?
नाही ना, तसं नाहीच ना.
ते लोक तुमच्याकडे आले होते, तुमच्याकडे ऑफलाईन करायची काय गरज होती?
नाही, माझ्याकडे हाच दस्ता आलाय ना.
लॉक असताना असं कुठलं संकट कोसळलं होतं?
हा सर, नाही नाही, ह्याच्यामध्ये वर्ग दोन होते, साहेबांशी चर्चा केली.
असलं कुठलं संकट कोसळलं होतं की तुम्ही त्याच्यामध्ये ऑफलाईन केलं, संध्याकाळी 5:30 वाजता केलं, का केलं?
हम्म. बरोबर आहे सर, तेच मी तुम्हाला सांगतो. हे सगळं मी चर्चा केली हेड ऑफिसची, देशपांडे साहेबांशी चर्चा केली, ते म्हटले की
कुणाशी चर्चा केली? साहेब, ज्या माणसाने हे डॉक्युमेंट मारलं, शेतकरी पळून नेऊन केलं, त्यांनी सांगितलं साहेबांनी माझ्याकडे 5 लाख रुपये घेतले.
हम्म, हां नाही सर, तसं काहीच नाही.
आणा समोर, माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
नाही, त्यांनी त्यांनी ते पुरावा सादर करावा तसा असा सर, तसं काय घेतलेलंच नाही आपण, तसं काही विषयच घेतलेला नाही आपण पेमेंटचा.
कुणाचा? अहो साहेब, त्याच्याशिवाय हे होऊच शकत नाही.
नाही ना सर, तसं काहीच केलेलं नाही.
ऑफलाईन डॉक्युमेंट सगळ्या नियम तुम्ही धुडाळून त्याच्यामध्ये केलेले आहे.
हम्म, हम्म. वाटलं तर मी आता फोन लावून सरांशी.
पुनर्वसनच्या प्रकरणामध्ये इतकं अगोदर इतकं चालत असताना हे तुम्ही का उद्योग केला, कशा करता केला सांगा ना.
हम्म, हम्म. या सर सर हेच तुम्हाला सांगतो ना मी ते हम्म, हम्म,
काय झालं, कोळबाई आणि तुम्ही काही करू शकता. म्हणजे नुसती इथे खेड तालुक्यातून नाही, बाहेरची सुद्धा डॉक्युमेंट तुमच्याकडे यायला लागली. कोळबाईंनी सुद्धा बेकायदेशीर बिल्डिंग सरकारनं ठरवली, कोर्टामध्ये वाद चालू असताना सुद्धा त्या ठिकाणी डॉक्युमेंट मारलंय.
हम्म, हम्म,
तुम्ही दोघांनी धिंगाणा घातलाय नुसता, त्यामुळं अनेकांच्या अन्याय होतो.
हम्म.
खोटी नाटी डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी करताय, ही वस्तुस्थिती आहे.
नाही सर, तसं नाही आहे तुमचं.
मग का केलं सांगा ना तुम्ही.
हां
ते लोक आले होते पहिले, ज्याची पॉवर बॅटरने साठेखत आहे, ते लोक आले किंवा साहेब असं असं डॉक्युमेंट, ते तुम्ही काय म्हणले, जोपर्यंत लॉक उघडणार तोपर्यंत मी डॉक्युमेंट करणार नाही. मग ह्याच माणसाचं तुम्ही लॉक का तुम्ही लॉक न उघडता केलं का, एवढं उत्तर द्या.
नाही, त्यांचं माझ्याकडे ह्याचा आलंच नाहीये सर. ह्याच्यामध्ये पूर्ण ऑर्डर आलेली आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे केलेलं. हा दस्ता नव्हता ना.
कोणाच्या नावाने ऑर्डर आली?
हे काय, हे ऑर्डरचं डायरेक्ट तलाठी मंडलाधिकारी सगळ्यांच्या नावाने ऑर्डर आहे की वर्ग केलं म्हणून आहे.
कोणाच्या नावाने आली? कोणाच्या नावाने आहे ऑर्डर? कोणाच्या नावाने?
ही ऑर्डर पहिले ह्याची आहे सर, ही ऑर्डर पहिले ह्याची परवानगीची, ही परवानगीची ऑर्डर कलेक्टर ऑफिसची,
काय कुणाची? हो, मग एका वेळेला दोन लोकांना परवानगी दिल्या जातात का? याची ओरिजिनल कुठे?
ही एक परवानगी त्याची, आणि ही आपली प्रकल्पग्रस्ताची सर ही आहे, ही आहे.
अहो साहेब, हे बघा, दोघांना दोन परमिशन आले कशा पुनर्वसनच्या? तुम्ही व्हेरिफिकेशन काय केलं नाही?
दोन नाही, नाही, ते आपल्याकडे जे कागद आलं तेच ना.
गरज का वाटली तुम्हाला एवढे? मग मला सांगा, ते लोक तुमच्याकडे आले, त्यांना तुम्ही असं सांगितलं की जोपर्यंत लॉक उघडला जाणार नाही तोपर्यंत डॉक्युमेंट रजिस्टर होणार नाही. ते तहसीलदारकडे गेले की बुवा याचं लॉक उघडा. काय तहसीलदार भेटले नाही म्हणून त्यांचं डॉक्युमेंट आलं. दरम्यानच्या काळात हा शेतकरी एकाने पळवला आणि लगेच तुमच्याकडे हा डॉक्युमेंट आहे. याच्यामध्ये आता ह्या पुनर्वसनच्या मध्ये इतके गोंधळ लोक घालतात, त्याच्या परमिशन आणायच्या, लगेच तुम्हाला ऍडजस्ट करायचं आणि डॉक्युमेंट मारायचे.
मी काय करणार सर आता? मी कागदपत्र मंजुरी जर दिली तर ठीक आहे ना, आता मी त्याला पूर्ण करावंच नाही, तसा पण रस्ता अर्धवट आहे तो.
आता मला एक सांग, मला तुम्ही सांगितलं देशपांडेंनी हे केलं, परमिशन दिली.
हो हो, बरोबर आहे.
देशपांडे म्हणतात की मी लेखी कुठली परमिशन दिलेली नाही.
लेखी सर, मी बा तुम्हाला फोन लावून देतो, तुम्ही बोला सरांशी.
बोलायचा काही संबंध येतो साहेब?
मी म्हणजे तुम्हाला पुढे लक्षात येईल काय आहे.
एखाद्या बघा, एखाद्या तुम्ही माहीत असेल, इथं काही वकील असतील, कागदपत्र पूर्ण पूर्ण असल्याशिवाय कुठलंही डॉक्युमेंट करता येत नाही.
बरोबर आहे.
जर तुम्हाला वरिष्ठांनी परमिशन दिली असेल तर ती परमिशन दाखवा.
तर आता मी ते कागदपत्र मंजुरी त्यांची घेतोय मी.
देशपांडेंचं म्हणणं पडलं मी कुठलीही परमिशन दिली नाही आणि तुम्ही त्यांना असं सांगितलं की मला तहसीलदारांनी सांगितलं हे डॉक्युमेंट करा.
आता हा जो दुय्यम निबंधक आहे हे आमदाराला पाहताच चपापला. हे बोलणं झालं हे सगळं की असं काही करता येत नाही हे परत मग त्यांनी काय केलं, फोन लावला, त्यांचे जे वरिष्ठ होते त्यांना फोन लावला. त्यानंतर खेडचे जे तहसीलदार होते त्यांना फोन लावला. मग ते खेडचे जे तहसीलदार आहेत प्रशांत बेडसे, त्यांनी सांगितलं कोणत्या प्रकारची ऑफलाईन दस्तनोंदणी चुकीची आहे. सरकारने संगणकीकृत सातबारा प्रणाली लागू केली. ऑनलाईन नोंदणीमुळे सातबारा उतारावरील नोंदी स्पष्ट होतात. नागरिकांनी सर्व व्यवहारात ऑनलाईन दस्तनोंदणी करावी असंही त्यांनी केलं. परंतु त्यांच्याच माणसांनी ह्या दुय्यम निबंधकांनी मात्र वेगळाच प्रकार केला. आणि मग ते त्यानंतर आता ह्या अधिकाऱ्याची चौकशी करा, त्याच्याकडे किती पैसा जमा केला आहे त्यांनी, राहतो कुठं, मूळचा कुठला, त्याच्यानंतर त्या त्या नोकरीला लागला तेव्हा त्याच्याकडे काय इस्टेट होती, आता त्याच्यानंतर त्याच्याकडे इस्टेट आली ही कुठून, त्याला पगार किती आहे, त्याच्यानंतर हे पैसे कोणाला देतो तो, तर या संदर्भामधली ही जी बाकी माहिती आहे ती पण घ्यायची की त्याला भाऊ किती, बहिणी किती, तो कोणाकोणाच्या नावावर पैसे टाकतो आणि त्याचे बँकेत खाते किती आहेत वगैरे वगैरे, त्यांनी कुठं कुठं जमिनी खरेदी केल्या, कुठं कुठं काय व्यवहार केले, कुठं काय गाड्या घेतल्या वगैरे सगळ्या बाबी. तर ह्या अधिकाऱ्याची ही अशी चौकशी करावी अशी आमदारांनी तर सांगितलंच आहे. आता त्याच्यानंतर काय झालं, हा म्हणजे ही जी पूर्ण माहिती आहे तर ती अशा पद्धतीची की खेड तालुक्यात पुनर्वसन जमिनीच्या व्यवहारात ही पुनर्वसनची जमीन होती हे आपणाला सांगितलेलंच आहे. तर लँड माफिया याच्यामध्ये हे कोणी लँड माफिया आणि अधिकारी यांच्या संगनमतानं घडले. यांनी काय नियम डावलून काय केलं, संगनमत केलं आणि जे ऑनलाईन व्यवहार होणार होते ते ऑफलाईन केले या लोकांनी. आणि मग आता यांनी आता हे बघितलं, हा 8 दिवसात हा जो जिल्हा दुय्यम कार्यालयासमोर त्यांनी तर परत आमदारांनी उपोषण करण्याचाच निर्णय घेतलेला आहे ह्या दिलीप मोहिते पाटलांनी. आता त्याच्यानंतर ही जमिनीची थोडीशी माहिती पण आता अशी आहे. बहुळ येथील गट क्रमांक 535/2 या पुनर्वसन जमिनीचा 80 आर क्षेत्राचे खरेदी खत खेडच्या दुय्यम निबंधक कार्यालयात तहसीलदाराच्या पूर्वपरवानगीशिवाय आणि कार्यालयीन वेळ संपताना ऑफलाईन पद्धतीने दिनांक 25 जुलैला नोंदवण्यात आलं हे. आणि मग हेही माहिती मिळतात माजी आमदार म्हणजे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यासह खेड दुय्यम निबंधक कार्यालयात धडक देत अधिकारी सुनील जे दुय्यम निबंधक आहेत सुनील परदेशी त्यांना जाब विचारला, परंतु त्यांना काही या प्रश्नाची उत्तरं नोंदणीबाबतची व्यवस्थितरित्या देता आली नाही. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं की मी काय हे केलं नाही बाबा, वरिष्ठ अधिकारी किंवा हे तहसीलदारांनी सांगलं, त्यांना मी फोन केले होते आणि त्यांना मी सांगूनच हे सगळं केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे सरकारी अधिकारी पळवाट काढतात, तशा पद्धतीने त्यांनी या आमदारासमोर पळवाट काढण्याचा प्रयत्न केला. परंतु हे आमदारांनी मात्र यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कायदे कानून असतात त्याच्यामध्ये एक संगणक जर काढायचं असलं तर त्याचं लॉक खोलावं लागतं. त्याच्यानंतर हे लॉक खोलल्यानंतर त्या ऑफलाईन जर करायचं असेल तर त्याला पूर्व परवानगी घ्यावी लागते वरिष्ठाची वगैरे वगैरे. ज्या ज्या बाबी असतात त्या कायदेशीर कशा कशा पद्धतीने हे व्यवहार करायचे असतात ही सगळी माहिती या ह्या दिलीप मोहिते पाटील आमदार यांनी दिली. आणि मग नंतर मात्र हा अधिकारी मोठा गडबडला, काय करावे काय नाही. आता हे महत्त्वाची एक गोष्ट, यावेळेस जर समजा लाचलुचपत किंवा CBIचे लोक जर आले असते, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे लोक आले असते आणि तिथं झडती घेतली असती त्या संपूर्ण ड्रॉवरची किंवा ऑफिसमध्ये, तर ते बराचसा माल मिळाला असता अशी एक शक्यता आहे. कारण यापूर्वी हे जे अधिकारी असायचे असा प्रकार एका पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत घडलेला आहे. ते त्यांनी काय केलं, एकदा संपूर्णपणे हे अधिकारी हे संध्याकाळी 5 वाजता बाहेर निघतात तेव्हा त्यांचे पूर्ण खिसे तपासण्यात आले, बॅगा तपासण्यात आल्या, तेव्हा प्रत्येकाच्या याच्यामध्ये कोणाकडं लाख, कोणाकडं 50,000, कोणाकडं 10,000 असे काही जे अधिकारी होते ते त्यावेळेस सापडले होते. म्हणजे त्यांनी ती योजना केली होती आणि लाचलुचपतनी मग प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीची उत्तर द्यायला लागले. कोणी नाही, मी सकाळीच नेले होते, मला त्या बँकेत भरायचे होते, मी अमुक अमुक या फलाण्याला द्यायचे होते, त्यामुळं मी ते नेले होते, माझ्या बॅगेतच होते वगैरे वगैरे, म्हणजे असं. तर या प्रकारात देखील सकाळ संध्याकाळ एखादा असा माणूस नेमून लाचलुचपत खात्याने कोणाकडं किती पैसे असतात, कुठं कुठं व्यवहार करतात, चहा प्यायला हे कुठं जातात, जेवण करायला कुठं जातात, दुपारी कोणावर फोनवर गप्पा मारतात, तर यांचे फोन आणि यांचं जे चलनवलन आहे, म्हणजे कुठं जातात, काय करतात, हे जर तपासलं तर ही बरेच हे चोर लोक, म्हणजे यांना चोरच म्हणायचं, कारण हे प्रशिक्षित चोर, म्हणजे यांना सर्व माहिती आहे. आणि ते दुसरे जे चोरी करतात आपले लोक किंवा डाका डालतात किंवा दरोडे घालतात ते अडाणी चोर, त्यांना काही एवढं माहीत नसतं. यांना सगळं माहिती, यांना कायदे माहिती, यांना सर्व काही. हे प्रशिक्षित, यांना प्रशिक्षित, हे लाचलुचपत आहे ना, यांना तो शब्द काढून आता प्रशिक्षित चोराने या व्यवहारामध्ये असा गंडा घातला असं म्हणायचं. आणि हे व्हाईट कॉलरचे जे गुन्हे असतात, जे न्यायालयामध्ये देखील चालवले जातात, तर त्यांना देखील म्हणजे यांना फसवणुकीचे गुन्हे, तर फसवणुकीचे वेगळे गुन्हे आणि हे चोरीचे वेगळे गुन्हे, कारण फसवणुकीचे म्हटल्यानंतर तो वेगळा प्रकार येतो, त्याला व्हाईट कॉलर म्हणतात आणि याला प्रशिक्षित चोर म्हणायचं. साधे चोर, प्रशिक्षित चोर आणि व्हाईट कॉलरवाले गुन्हे असे आता एक केलं पाहिजे. कारण सरकारने आता एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे काही आपल्यावर पांघरून घालण्यासाठी काही वेगळे असे केले. एक केलं की अनियमितता आहे त्यांच्या व्यवहारामध्ये, अनियमितता, त्यांनी पैसे खाल्ले, सगळं झालं, सगळं व्यवहार झाला, पैसे चोरले, तरी ती व्यवहारामध्ये अनियमितता आहे म्हणजे असं. तर या सगळ्या बाबी आता लोकांनी उठाव केला पाहिजे. आणि हे जे आमदार आहेत आपलं यांच्या पाठीशी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या बरोबर राहून लोकांनी एक चांगल्या पद्धतीचं काम जर केलं तर हे संपूर्ण महाराष्ट्राला भूषणावर ठरेल अशी एक अपेक्षा आहे. आणि आता कुठून तरी हे या विरोधात आवाज उठवणं हे गरजेचं आहे आणि हे महत्त्वाचं आहे. तर याबाबत आपण जास्तीत जास्त एकंदरीत ह्या आमदारांच्या संदर्भामध्ये कानावर तक्रारी घालत जा आणि एक त्यांच्याकडून खूप मोठमोठी कामं करून घेत जा, कारण हे आमदार अतिशय लोकांची कामं करणारी सुद्धा आहेतच. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.